नमस्कार, मी Doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण थंडी आणि त्यामध्ये होणारी सांधेदुखी याबद्दल बोलणार आहोत. जशी जशी थंडी वाढायला लागते तसं तसं बऱ्याच जणांचे जॉईंट पेन व्हायला लागतात. अगदी काही काही वेळेला ज्यांचे फ्रॅक्चर झालेले असतात किंवा ज्यांना काही इंजुरी असते त्यांचेसुद्धा जॉईंट पेन, मसल पेन वाढतात. तर याचं कारण काय? काय होतं, जशी जशी थंडी वाढते तसं एक ॲटमॉस्फेरिक फेश प्रेशर जे आपल्या बॉडीवरती असतं ते प्रेशर कमी व्हायला लागतं आणि ते प्रेशर कमी झाल्यामुळे आपल्या बॉडीमधले जे मॉलिक्युल्स असतात, घटक असतात, ते असे फुलायला लागतात, एक्सपांड व्हायला लागतात. त्याचप्रमाणे ते मसल्स, जॉईंट्स, बोन्समधले सुद्धा मॉलिक्युल्स एक्सपांड होतात. त्यामुळे आपल्या जॉईंटवरती, मसल्सवरती स्वेलिंग दिसायला लागते आणि मग प्रेशर येऊन आपल्याला पेन्स व्हायला लागतात. तर हे सगळं टाळण्यासाठी किंवा जॉईंट पेन, स्टिफनेस कमी करण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे? त्यासाठी सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप म्हणजे वॉर्म क्लोदिंग. गरम कपडे घाला, ज्यामुळे थंडीचा प्रभाव तुमच्यावरती कमी जाणवेल. दुसरी गोष्ट, मुवमेंट ठेवायच्या. जरी जॉईंट पेन असेल, मसल पेन असेल तरीसुद्धा मुवमेंट्स, ॲक्टिव्हिटीज, काही सोप्या सोप्या एक्सरसाइजेस त्या चालूच ठेवायच्या. अगदी बसल्या ठिकाणी तुम्ही जोरजोरात क्लॅपिंग करू शकता, छोट्या छोट्या जॉईंट्सच्या मुवमेंट करू शकता किंवा गुडघ्यातून पाय सरळ करणे, खाली घेणे तो पाय, टर्निंग, ट्विस्टिंग अशा मुवमेंट्स, उठून चालणे सारखं सारखं, अगदी मॉर्निंग वॉकला जाणे, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन डी. थंडीमध्ये आपलं बऱ्याच प्रमाणात बाहेर जाणं कमी होऊन जातं, त्यामुळे मग व्हिटॅमिन डी कमी पडायला लागतं आणि अशामुळे कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन कमी होऊन देखील जॉईंट पेन, मसल पेन होऊ शकतात. त्यासाठी व्हिटॅमिन डी आपल्याला मिळणं अत्यावश्यक आहे. ते कोवळ्या उन्हातून तर आपल्याला मिळतंच, त्याचप्रमाणे जर नाहीच तुम्हाला उन्हात फिरणं झालं तर व्हिटॅमिन डीचे तुम्ही सप्लिमेंट्स देखील घेऊ शकता. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन ई, के, सी हे व्हिटॅमिन्स देखील आपल्या आहारात जास्तीत जास्त आले पाहिजेत. या सीझनमध्ये बऱ्याच प्रमाणात भाज्या, फळं आपल्याला मुबलक प्रमाणात अवेलेबल असतात, तर ही भरपूर खा, जेणेकरून हे सगळे व्हिटॅमिन्स तुम्हाला मिळतील आणि हे व्हिटॅमिन्स अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात, त्यामुळे हे सुद्धा खूप मदत करतात तुमचं जॉईंट पेन आणि मसल पेन कमी करण्यामध्ये. सगळ्यात लास्ट म्हणजे पाणी. पाणी पुष्कळ प्रमाणात प्या. थंडी असल्यामुळे पाणी कमी पिलं जातं आणि पुन्हा मग मसल डिहायड्रेट होतो, टिश्यू डिहायड्रेट होतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला पेन्स होतात. त्यामुळे पाणी पुष्कळ प्रमाणात प्या. पाणी पिल्यामुळे मसल रिहायड्रेटेड तर राहतोच, त्याच सोबत सोबत आपल्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स, इन्फ्लामेटरी सबस्टन्सेस जमा झालेले असतात ते देखील युरिन वाटे बाहेर पडून आपल्याला नक्कीच बरं वाटतं.